नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे एकोणीसाव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, उद्या एकोणीस तारीख, उद्या नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे. या दोन्हीच्याही आपणांना भरभरून शुभेच्छा. एक गझल पुन्हा एकदा, एक जुनी फार गझल, खुनी नावाची माझी गझल आहे, जी माझ्या गझलांकित या गझल संग्रहात समाविष्ट आहे. पण ही ही जवळ जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी म्हणजे तेवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वदच्या साप्ताहिक सकाळमध्ये ही गझल प्रकाशित झालेली होती आणि मराठीतील ख्यातनाम कवयित्री शांताबाई शेळके यांनी या कवितेची, या गझलेची निवड साप्ताहिक सकाळसाठी केलेली होती. ती खुनी नावाची गझल या ठिकाणी मी आपल्यासमोर ठेवतोय. मला मी सारखा आता इथे डुंडाळतो आहे, मला मी सारखा आता इथे ढुंडाळतो आहे, स्वतःची कोरडी स्वप्ने उरी सांभाळतो आहे. मला मी सारखा आता इथे ढुंडाळतो आहे, स्वतःची कोरडी स्वप्ने उरी सांभाळतो आहे. तुझ्या त्या दिव्य ज्योतीने पहा केली कशी जादू, तुझ्या त्या दिव्य ज्योतीने पहा केली कशी जादू, विझाया लागताना मी पुन्हा ते जाळतो आहे. तुझ्या त्या दिव्य ज्योतीने पहा केली कशी जादू, विझाया लागताना मी पुन्हा ते जाळतो आहे. जरी हे वागणे माझे तुला झाले कळेनासे, जरी हे वागणे माझे तुला झाले कळेनासे, तुझ्या माझ्या भल्यासाठी तुला मी टाळतो आहे. जरी हे वागणे माझे तुला झाले कळेनासे, तुझ्या माझ्या भल्यासाठी तुला मी टाळतो आहे. मला आता जगायाचे बहाणेही नको झाले, मला आता जगायाचे बहाणेही नको झाले, तुझा मी जीवना गाशा आता गुंडाळतो आहे. मला आता जगायाचे बहाणेही नको झाले, तुझा मी जीवना गाशा आता गुंडाळतो आहे. कधीही आणले नाही मनाचे दुःख बाजारी, कधीही आणले नाही मनाचे दुःख बाजारी, इथे मी यासवे माझी मनाशी गाळतो आहे. कधी मी आणले नाही, कधीही आणले नाही मनाचे दुःख बाजारी, इथे मी यासवे माझी मनाशी गाळतो आहे. जरी माझ्या हयातीचा खुनी हा आरसा होता, जरी माझ्या हयातीचा खुनी हा आरसा होता, तरी मी चेहरा माझा पुन्हा न्याहाळतो आहे. जरी माझ्या हयातीचा खुनी हा आरसा होता, तरी मी चेहरा माझा पुन्हा न्याहाळतो आहे. मला मी सारखा आता इथे ढुंढाळतो आहे. स्वतःची कोरडी स्वप्ने उरी सांभाळतो आहे. स्वतःची कोरडी स्वप्ने उरी सांभाळतो आहे. धन्यवाद.